नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या. आम्ही लोकशाही शासन मानतो आणि इथे तर आमदार खासदार यांच्या सवलती दरवर्षी वाढताहेत. हातात सत्ता आल्याबरोबर आणि आपली खुर्ची जाणार असे कळल्याबरोबर एक वर्षाच्या आमदार खासदारांनाही पेन्शन द्यावी असा ठराव बिनविरोध मान्य होतो. सुरुवातीला आमदार खासदारांना पेन्शनच नव्हती. पुढे पाच वर्षांनी पेन्शन द्यावी असे ठरले. आता ते एक वर्षावर आले. आता उद्या निवडणुकीला उभा राहिला आणि पडला तरी पेन्शन देण्यात येईल. ही समता मानावयाची का? या भ्रष्ट लोकशाहीनेच एकेकाळी अत्यंत पवित्र असलेले विद्यार्थी जगतसुद्धा भ्रष्ट करून टाकले आहे. तेव्हा भगवंतांनी विषमता केली ह्या म्हणण्यात काही अर्थ नाही. भगवंतांनी फक्त विविधता निर्माण केली आहे. त्यात एकासारखे दुसरे नाही हे खरे, पण विविधता हे सौंदर्य आहे का हा शाप आहे? पूर्वी आम्ही एका खोलीच्या चारी भिंतींना एकच रंग पाहत होतो. आता चार भिंतींना तीन रंग असतात. विविधता आणली ती सौंदर्याकरिता. एक रंगी वस्त्र कधी कुणाला आवडले आहे? किती प्रकार असतात त्यात? विविधतेला विषमतेच्या पातळीवर कुणी आणले असेल तर ते मी, माझ्या कर्माने, आणि त्याचे प्रायश्चित्तही भोगावे लागते आहे. हाच तर कर्मविपाक आहे. मोठी चमत्कारिक गोष्ट आहे की शेकडो वर्षांची, हजारो वर्षांची जी परंपरा आहे तिला असे का म्हणू म्हणून विचारतात. जो परंपरा पाळतोच आहे त्याला याचे उत्तर देण्याचे काहीच कारण नाही. परंपरा मोडणाऱ्याने त्याची कारणे सांगितली पाहिजेत आणि ती बुद्धीला पटणारी असली पाहिजेत. बुद्धिवाद काय फक्त आक्षेप घेणाऱ्यालाच करता येतो असे नाही. त्याच्या मते इतर सगळे निर्बुद्ध असतात, पण ते खरे नाही. परंपरावाद्यांच्या ठिकाणी बुद्धिमत्ता कमी असते असे नाही. ती माणसे शांत असतात, सज्जन असतात, जाऊ देत की म्हणतात. ती जर माणसे विचार करू लागली आणि भडकून उठली तर काय होईल सांगता येत नाही. म्हणून जो परंपरेवर आघात करतो त्याचे मनगट पकडून त्यालाच विचारले पाहिजे की बाबा रे, तू हे का करतोस, काय लाभ आहे तुझा ते सांग. काही माणसे वाह्यातपणे निरर्थक उत्तरे देतातही. बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे.
मी एकदा ज्ञानेश्वरी वाचीत बसलो होतो. त्यावेळी माझा एक मित्र आला. तो म्हणाला, काय करतोयस? मी सांगितले, ज्ञानेश्वरी वाचतो आहे. आता या वयात ज्ञानेश्वरी वाचतो आहेस? म्हणजे त्याच्या मते दिसेनासे झाले म्हणजे ज्ञानेश्वरी वाचावी, कानाला ऐकू येईनासे झाले म्हणजे कीर्तन प्रवचनाला जावे, पायातली ताकद संपत आली की तीर्थयात्रेला जावे. मित्र मला म्हणतो, अरे तू हा अशी ज्ञानेश्वरी वाचीत बसलास, यात मनुष्याचा किती वेळ वाया जातो याचा तू विचार केलास का? मी त्याला म्हटले, परवा मी तुझ्या घरी आलो होतो, चांगला दीड तास बसलो होतो. तू कानाला ते डबडे रेडिओ लावून चेंडू फळीची धावसंख्या ऐकत होतास. मी आल्याचेही तुला भान नव्हते. तेव्हा मॅन अवर्स वाया गेले नाहीत का? तरी बरे, त्यावेळी दूरदर्शन संच अजून आला नव्हता. क्रिकेटची धावसंख्या ऐकत तासनतास ऑफिसची कामे टाळून जरी बसले तरी मॅन अवर्स वाया जात नाहीत. पत्ते खेळत दिवस दिवस बसले तरी मॅन अवर्स वाया जात नाहीत. आता तो स्टार टी व्ही आलाय, किती मॅन अवर्स वाया जाणार आहेत कोण जाणे. ज्ञानेश्वरी वाचायला बसले की मॅन अवर्स वाया जातात, पूजा करायला बसला की मॅन अवर्स वाया जातात. केवळ मुखमस्तिती वक्तव्यम म्हणूनच बोलले जाते. ज्यांनी माणसाचे जीवन दुरुस्त होते, जीवनाचे कल्याण होते, सगळे स्ट्रेस आणि स्ट्रेन्स नाहीसे होतात, माणसाचे जीवन शांत, संयमी, प्रसन्न होऊ शकते, असे ज्ञानेश्वरी, गाथा, दासबोधासारखे ग्रंथ वाचण्यात मॅन अवर्स वाया जातात म्हणून तक्रार होते आणि ज्यामुळे माणसांची मने क्षोभ पावतील, विकारांच्या दृष्टीने भडकून उठतील असे घाणेरडे वाङ्मय वाचित असताना मॅन अवर्स वाया जात नाहीत असे म्हणणे दुष्टपणाचे आहे. ही विषमता काय परमेश्वराने निर्माण केली? तुझ्या कर्माचे फळ तुला भोगावे लागणार आहे. हा कर्मविपाकाचा पहिला सिद्धांत आहे. मानण्या न मानण्याने या सिद्धांतात काही फरक पडणार नाही. आपले कर्तृत्व काय हेच यावरून स्पष्ट होणार आहे. केलेल्या कर्माचे फळ भोगावे लागतेच. या जन्मी भोगावे लागेल, नाहीतर पुढच्या जन्मी. ज्याला आपण दैव म्हणतो, प्रारब्ध म्हणतो, तेही माझे कर्मच असते. पूर्वजन्मकृतं कर्म दैवमित्यभिधीयते. मागच्या जन्मी केलेले कर्म या जन्मी दैव मानले जाते. काल केलेले कर्म आज दैव म्हणून मानले जाते.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.